मेंदू म्हणजे काय आहे? मेंदू हा आपल्या ह्युमन ब्रेनमध्ये hundred billion neurons. So ultimately काय आहे ते बॅटरीज आहेत, बॅटरीज विथ it's circuitry. गर्भधारणेनंतर सगळ्यात पहिला जो नर्वस सिस्टम आहे त्याचा अंश आपल्याला तिसऱ्या आठवड्यात दिसायला सुरुवात होतो. तर लहान मुलांनी डेफिनेटली असिस्टेड लर्निंग करू नये. त्यांना बेसिक्स शिकवल्याशिवाय त्यांना ॲडव्हान्स्ड फीचर्सचा वापर करणं जमणार नाही आहे.
डॉक्टर, मोबाईल कन्झम्पशन खूप वाढलं आहे, म्हणजे लोक खूप डिजिटलवर असतात, सोशल मीडियावरती असतात, तर त्याच्यामुळे पण आपला मेंदू कुठेतरी दबत असतो का, शेणत असतो का? तर बेसिकली आता कधी कधी म्हणतात की कॅल्क्युलेटर काय वापरतोस, त्यापेक्षा तू मॅन्युअली कॅल्क्युलेशन कर.
हां, आता मोबाईल उत्पत्ती आपली सुरुवात झालेली फक्त कम्युनिकेशन म्हणून. हे रॅशनल ब्रेन तुमचीपासून हिरावली जाते ह्या मोबाईल यूजमुळे. पहिल्या वेळेला भीती वाटली, दुसऱ्यांदा भीती वाटली, तिसऱ्यांदा भीती वाटली, मग मला माहीत पडलं की अरे काहीच होत नाही आणि मग मला अंधाराची भीती कमी झाली. की जेव्हा आई बाळाला आपल्या मांडीवर घेऊन पाजायला घेते, नेमका त्याचा हात असा जातो आईच्या बाजूला, त्याचा तोच पाय सरळ होतो आणि दुसरा हात फ्लेक्स होतो, पाय फ्लेक्स होतो आणि तो आईकडे वळतोय. हे काही त्याने ठरवून केलेलं नाही आहे.
अनेकदा बॅड हॅबिट्स असतात काही, तर त्या क्विट करण्यासाठी ब्रेनला कसं ट्रेन करावं? स्ट्रोकचं प्रमाण खूप वाढतं आहे, म्हणजे अल्झायमर किंवा डिमेन्शिया आणि स्ट्रोक फार यंग एजमध्ये आता व्हायला लागला. तीन गोष्टी जर जाता सांगायच्या आल्या की तीन टिप्स हे आत्ताही फॉलो करू शकतात लोक.